नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत दत्ता पादुका ज्या सुवर्णाच्या असतात त्या घरी आलेल्या असतात. सोहळा खूप सुंदरसा इथे चाललेला असतो. त्यां त्यांचं स्वागतही ईश्वरी खूप छान प्रकारे करते. प्रत्येकजण पादुकांचं ओवाळून दर्शन घेत असतं आणि त्याच्यानंतर त्या पादुका घरामध्ये स्थापित केल्या जात्या. आरती सगळं काही झालेलं असतं आणि इथे मात्र राकेशची नजर त्या सुवर्ण पादुकांवर टिकलेली असते. त्या पादुका कधी त्या त्याच्या हातात येतील असं त्याला झालं आहे. आणि बघता बघता सगळेजण मग पूजा केल्यानंतर आपापल्या कामाला निघून जातात. ज्यावेळेला ईश्वरी पुन्हा वापस येते तेव्हा तिला दिसतं की पादुका जागेवर नाही. तिच्या हातातलं ताट खाली पडतं. जोरात ती ओरडून उठते. घरातली सगळी मंडळी तिथे धावत येतात. सगळेजण विचारू लागतात काय झालं, तर ती सांगू लागते पादुका जागेवर नाही. इथे वल्लवी बोल लावू लागते ईश्वरीला, तुझीच तर नियत फिरली नाही ना सुवर्णाच्या पादुका पाहून, तूच तर चोरल्या नाही, सगळ्यात पहिले तूच इथे आली, तुलाच माहिती असेल काय झालंय, कुठे आहे पादुका. ती म्हणू लागते मामी असं काय म्हणताय तुम्ही, मी नाही चोरल्या त्या पादुका. इथे अर्णव मामींना तोंड बंद करायला सांगतो आणि तुम्ही जे बोलताय ते फार चुकीचं आहे. ईश्वरीचा हात पकडत हातात तो म्हणू लागतो की ईश्वरी चोरू नाही चोरी नाही करू शकणार आणि ज्याने कोणी चोरी केली आहे त्याला मी लवकरच शोधून काढेल आणि इथे त्या पादुका लवकरात लवकर आणून ठेवेल असं राकेशकडे डोळे मोठे मोठे करून पाहू लागतो. आता राकेशकडनं अर्णव पादुका मिळवू शकेल का हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.